मित्रांनो, आज आपल्या महाराष्ट्र राज्यातील आणि आपल्या देशातील सर्व विषय संपले असे वाटते, कारण आपल्या महाराष्ट्रात आणि संपूर्ण देशात एकाच विषयावर चर्चा होत आहे आणि त्याच विषयावर राजकारण तापलेले दिसत आहे. आणि तो विषय म्हणजे औरंगजेब, औरंगजेब आणि औरंगजेबाची कबर. महाराष्ट्रात असलेली औरंगजेबाची कबर उखडून टाकण्याची चर्चा सुरू झालेली आहे. छत्रपती संभाजी नगर म्हणजेच पूर्वीचे औरंगाबाद, या औरंगाबाद शहरापासून 25 किलोमीटर अंतरावर खुलताबाद नावाचे शहर आहे आणि याच शहरामध्ये औरंगजेबाची कबर आहे. औरंगजेबाच्या मृत्यूपूर्वीच्या इच्छेनुसार ही औरंगजेबाची कबर अत्यंत साधेपणाने बांधलेली आहे. ही कबर मातीची असून त्यावर सब्जाचे झाड लावलेले आहे. या कबरीच्या प्रवेशद्वारावरच एक बोर्ड लावलेला असून त्या बोर्डावर लिहिलेले आहे की हे एक संरक्षित स्मारक असून जो कुणी या स्मारकाची नासधूस करेल किंवा हानी पोहोचवेल त्याला पुरातत्व अधिनियमानुसार 3 महिने कारावास आणि 5,000 रुपयाचा दंड आकारण्यात येईल, अशी शिक्षा त्यास होईल किंवा या दोन्ही शिक्षा त्याला ठोठावण्यात येतील. या औरंगजेबाच्या कबरीसमोर पोलिसांचा बंदोबस्त असतो, पण ही औरंगजेबाची कबर उखडून टाकावी अशी मागणी काही राजकारणी लोक करत आहेत. विविध हिंदू संघटनेचे लोक, त्यांचे कार्यकर्ते आणि भाजपाचे नेते सुद्धा अशी मागणी करताना दिसत आहेत. दरम्यान या कबरीविरुद्ध पुण्यातील विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल ह्या संघटनांच्या नेत्यांनी इशारा दिला आहे की औरंगजेबाची ही कबर सरकारने उखडून टाकावी, ती तेथून नष्ट करावी, नाहीतर बाबरीची पुनरावृत्ती होईल. जशी बाबरी मशीद पाडली होती त्याच घटनेची पुनरावृत्ती होईल, म्हणजे त्याच प्रकारची घटना पुन्हा घडेल असा इशारा विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल या संघटनांनी दिला आहे. महाराष्ट्रातच नाही तर भारतात कुठेही औरंगजेबाची कबर ठेवण्यात येऊ नये अशी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यांनी मागणी केलेली आहे.
ही कबर सरकारने न हटविल्यास पुढील काळात या कबरीवर आम्ही कार सेवा करू असे सुद्धा या संघटनांनी म्हटले आहे. यांच्या या इशाऱ्यामुळे राज्यात तणावाचे वातावरण निर्माण झालेले आहे आणि या औरंगजेबाच्या कबरीवर पोलिसांचा बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. इतिहासातील अशा एखाद्या मृत व्यक्तीची कबर उखडून टाकण्याची मागणी करणे योग्य आहे का? आणि ती कबर उखडून टाकल्याने देशाचा किंवा महाराष्ट्र राज्याचा कोणता फायदा होणार आहे? आणि ती कबर जवळपास 300 वर्षापासून इथे महाराष्ट्रात म्हणजेच भारतात असल्यामुळे या महाराष्ट्र राज्याचे किंवा भारत देशाचे कोणते मोठे नुकसान झालेले आहे? औरंगजेब हा क्रूर बादशाह होता हे मान्य. याच औरंगजेबाने छत्रपती संभाजी महाराजांची मोठ्या निर्दयतेने क्रूरपणे हत्या केली हे सुद्धा मान्य, ते सत्य आहे. पण आज रोजी त्या औरंगजेबाची कबर उखडून टाकल्याने संभाजी महाराजांच्या हत्येचा बदला घेतला जाईल का? इतिहासात म्हणजेच भूतकाळात घडलेल्या घटना आपण बदलू शकतो का? नक्कीच आपण त्या घटना बदलू शकत नाही. त्याचप्रमाणे भूतकाळात घडलेल्या एखाद्या घटनेचा आपण वर्तमान काळात बदला घेऊ शकत नाही आणि तो सुद्धा सुमारे 300 वर्षानंतर अशा प्रकारच्या घटनेचा बदला घेतला जाऊ शकत नाही, ते शक्यच नाही. भूतकाळात घडलेली घटना आणि वर्तमान काळ यामध्ये अंतर जर कमी असेल तरच अशा प्रकारचा बदला घेतला जाऊ शकतो. उदाहरणार्थ, काल एखादी घटना घडली, काल म्हणजे भूतकाळ, आणि आज रोजी आजच्या दिवशी आपण त्या कालच्या घटनेचा बदला घेऊ शकतो, कारण गेलेला भूतकाळ आणि आजचा वर्तमान काळ यामधील अंतर कमी आहे म्हणून. परंतु 300 वर्षापूर्वीच्या घटनेचा बदला आज रोजी घेतला जाऊ शकत नाही. आणि शेकडो वर्षानंतर एखाद्या घटनेचा बदला घेण्याचा विचार मांडणे म्हणजेच हे मूर्खपणाचे लक्षण आहे, दुसरे काय आहे? आणि आपल्यासाठी आज हाच विचार आणि हाच विषय उरला आहे काय याचा सुद्धा विचार करावा. आज आपल्या राज्यातच नव्हे तर संपूर्ण देशात अनेक प्रश्न, अनेक संकटे आपल्या समोर उभी आहेत, जसे बेरोजगारी, शेतकऱ्यांच्या आत्महत्या. मित्रांनो, गेल्या एका वर्षात महाराष्ट्रातील 2706 इतक्या शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. एका दिवशी जवळपास 7 ते 8 शेतकरी आत्महत्या करतात. एवढी भीषण परिस्थिती आपल्या समोर आहे. आपल्या देशाचा GDP कमी झाला, रुपयाची किंमत दिवसेंदिवस घसरत आहे. आज रोजी एका डॉलरची किंमत 87 ते 88 रुपयाच्या वर आहे. शेअर बाजारात घसरण चालू आहे. शेअर बाजारातील घसरणीने गेल्या 29 वर्षाचे रेकॉर्ड ब्रेक केले आहे. पेट्रोल डिझेलचे भाव वाढलेले आहेत. महागाई गगनाला भिडलेली आहे. शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव मिळत नाही. शासनाने, केंद्र शासनाने MSPच्या बद्दल प्रॉमिस करूनही शेतकऱ्यांना अद्यापपर्यंत MSP दिलेली नाही. शालेय शिक्षणाचा खेळ खंडोबा झालेला आहे. प्रायव्हेट शाळा जनतेकडून खूप मोठी फीस वसूल करीत आहेत. शिक्षण हे सामान्य लोकांच्या आवाक्याबाहेर झालेले आहे. तसेच आरोग्य सुद्धा आवाक्याबाहेरचे आहे. सामान्य माणूस आरोग्यावर सुद्धा खर्च करू शकत नाही. आणि देशातील अर्ध्यापेक्षा जास्त लोकसंख्या ही मोफत मिळणाऱ्या राशनवर जगत आहे. अशी भीषण परिस्थिती आपल्या देशातील आहे. ही अशी परिस्थिती असताना या परिस्थितीवर तोडगा काढण्यासाठी काहीतरी विचार मंथन व्हायला पाहिजे. आणि ते सोडून आपण बसलो औरंगजेब, औरंगजेब, औरंगजेबाची कबर. TV वर बघा किंवा कुठल्याही media वर बघा, फक्त हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, हिंदू मुसलमान, बस. काय परिस्थिती झालेली आहे देशाची. अशा या परिस्थितीमुळे देशाचे वाटोळे होईल याचा विचार तरी सर्वांनी करावा. मित्रांनो, आपण छत्रपती शिवाजी महाराजांना आपला आदर्श मानतो. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील एक घटना आहे. आदिलशहाचा सरदार afajal khan याचा छत्रपती शिवाजी महाराजांनी वध केला, पण त्याच्या मृत्यूनंतर म्हणजे अफजल खानाच्या मृत्यूनंतर त्याच्या मृत शरीराची अवहेलना शिवाजी महाराजांनी होऊ दिली नाही. त्याच्या मृत शरीराला दफनविधी करून प्रतापगडाच्या पायथ्याशी महाराजांनी अफजल खानाची कबर बांधली. यामागे महाराजांचा विचार काय असावा?
शत्रुत्व हे शत्रू जिवंत असेपर्यंत असते. एकदा शत्रूचा मृत्यू झाला तर मृत्यूनंतर कुठले शत्रुत्व? शत्रुत्व उरतच नाही. या विचाराने महाराजांनी त्या अफजल खानाच्या मृत शरीराची अवहेलना न होऊ देता त्याची प्रतापगडाच्या पायथ्याशी कबर बांधली. त्या शिवाजी महाराजांच्या विचाराचे आपण पाईक आहोत. आणि आज आपले नेते औरंगजेबाची कबर उखडून टाकण्याची भाषा करीत आहेत. ही अशी भाषा बोलताना त्यांना छत्रपती शिवाजी महाराजांची आठवण होत नाही का? छत्रपती शिवाजी महाराजांनी ज्या भावनेने आणि ज्या विचाराने अफजल खानाची कबर बांधली त्या शिवाजी महाराजांच्या विचाराचा आणि त्यांच्या भावनेचा आपण असे वागून असे बोलून अपमान तर करीत नाही ना, याचा आपण विचार केला पाहिजे. महाराजांच्या भावनेचा आणि विचाराचा सुद्धा आपण विचार करत नसेल तर आपण किती निगरगट्ट झालेले आहोत या गोष्टीचा विचार करून आपणच आपली लेव्हल, आपला स्तर काय आहे ते ठरवणे गरजेचे आहे आणि ते ठरवण्याची वेळ आज आलेली आहे हे मात्र निश्चित. मित्रांनो, आजचा विषय इथेच संपवूया. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल कृपया व्हिडिओला लाईक करा, आपल्या मित्रांना शेअर करा आणि या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय भीम, जय भारत.
मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असल्यास कृपया व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ आपल्या मित्रांमध्ये शेअर करा, तुमच्या चांगल्या चांगल्या कमेंट्स मला पाठवा आणि पहिल्यांदाच या चॅनलला भेट दिली असल्यास कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करून त्याला ऑलवर सेट करून ठेवा, म्हणजे मी अपलोड केलेला प्रत्येक व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचेल. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये आणि तोपर्यंत जय भीम, जय भारत.